नमस्कार, मी रेखा लोले. मी श्री गुरुदत्ताचे गीत गाणार आहे. गाणगापुराची वारी करावी बघून, गाणगापुराची वारी बघावी करून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून, गाणगापुराची वारी करावी बघून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. सारे वारकरी मिळून या रे, दत्ताची पालखी खांद्यावर घ्या रे. सारे वारकरी मिळून या रे, दत्ताची पालखी खांद्यावर घ्यावे. पायी पायी जाऊ आपण दुरून, पायी पायी आपण जाऊ दुरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. वाजत गाजत चला रे जाऊ, आनंदाने गुणगान गाऊ. वाजत गाजत चला रे जाऊ, आनंदाने गुणगान गाऊ. सुख दुःखाला आपल्या बाजूला सारून, सुख दुःखाला आपल्या बाजूला सारून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. दत्ताचे नाव असू द्या ओठी, जल्लोष करूया भीमेच्या काठी. दत्ताचे नाव असू द्या ओठी, जल्लोष करूया भीमेच्या काठी. नाचूया सारे आपण ताल धरून, नाचूया सारे आपण ताल धरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. दत्तांची माया आहे खरी, हात ठेवतो भक्तांच्या शिरी. गुरुदत्ताची माया खरी, हात ठेवतो भक्तांच्या शिरी. भवसागर जाती भवसा तरुण, भक्त जाती भवसागर तरुण, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून, गाणगापुराची वारी बघावी करून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून.
नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.